नमस्कार. नुकतंच विधानसभा निवडणुका पार पडल्या असून आता महापालिका निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. या संदर्भात बोलत असताना भाजप नेते व माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी जालन्याचा महापौर हा भाजपचाच होणार असल्याचं म्हणत रोखठोक भूमिका व्यक्त केली आहे. नेमक्या यावेळी दानवे काय बोललेत पाहूया.
रोगात नाही, जाणीवपूर्वक बोललो.
बर, भविष्यामध्ये युती होणार आहे की नाही होणार आहे स्थानिक स्वराज्य
असं आहे, महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची. महापौर भाजपचा होईल हे मी बोललो. कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही, अशी अपेक्षित आहे का तुला? त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र पक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे.
राज्य पातळीवरती भाजप आणि शिवसेनेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणा, महानगरपालिकेमध्ये युती होणार आहे का? त्या दृष्टीने काही पावलं आहे?
जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील.
म्हणजे दादा, तुमच्या विधान परिषद सभेमध्ये तुम्ही प्रमुख प्रचारक होता, अर्थात इनडायरेक्टली खालच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमची जबाबदारी वाढते. अशा वेळी अशी काही
लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत
दादा, पालकमंत्री
आणि त्यामुळं वरच्या सूचना जसे येतील तसे पाळणारे पैकी आम्ही आहे.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, काय नेमकं ते?
तो विषय मुख्यमंत्र्याच्या अधिकारातला आहे, माझ्या अधिकारातला नाही.
चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानंतर तुम्हा तुमच्याकडे पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा येणार असल्याची.
मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू, आम्हाला चालू द्या.
बेळगावमध्ये काँग्रेस कमिटीचं दोन दिवसीय अधिवेशन होत आहे. त्या ठिकाणी बैठका होत आहेत आणि त्यामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे देखील सहभागी आहेत आणि विरोधक जे आहेत ते ईव्हीएम विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की ईव्हीएम हा विषय काही नवीन नाही आहे. दोन हजार चारला पहिल्यांदा ईव्हीएम आलाय आणि तेव्हा आणि नऊला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले, तेव्हा कोणी ईव्हीएम आक्षेप घेतला नाही. लोकसभेत आमची हार झाली, त्यांनी कर्नाटक जिंकलं, त्यांनी हरियाणा जिंकलं, ईव्हीएमवर ऑब्जेक्शन नाही घेतलं कोणा. आणि आता हरले तर हार झाल्याच्या नंतर अशी हार झाली की कदाचित आपल्या पक्षातले कार्यकर्ते इतर ठिकाणी जातील हे आपल्यावर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये म्हणून कार्यकर्ते थोपवण्यासाठी ईव्हीएम वर दोष देऊन कार्यकर्ते सांभाळून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणूक आयोगाने राजकीय पक्षाला बोलून चॅलेंज स्वीकारलं होतं की ज्याला कोणाला ईव्हीएम बद्दल काही संशय आहे त्यांनी यावं आणि आम्हाला सिद्ध करून दाखवावं की ईव्हीएम मध्ये काहीतरी सेटिंग आहे. पण कोणीही आरोप करणाऱ्यापैकी राजकीय कार्यकर्ता पक्ष त्या ठिकाणी आला नाही आणि त्यामुळं केवळ पक्षाची उतरलेली प्रतिमा पाहून सावरण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, जे विधानसभेमध्ये बंडखोर पदाधिकारी आहेत, त्यांना परत पक्षामध्ये घेणार आहात?
हा निर्णय श्रेष्ठ घेईल, आता आमचा हा विषय नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सं- संजय राऊतांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्यासह अजितदादांचा राजीनामा द्यावा. संजय राऊत संजय राऊत असं म्हणतात.
कोण म्हणलं? ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत? त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळा, वाताहत झाली, त्यांच्यामुळे युती तुटली. आता जर त्यांना उद्धव ठाकरेंनी सांभाळला नाही तर आदित्य ठाकरेमध्ये उद्धव ठाकरेमध्ये भांडणं लावू शकतात ते.
अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे आणि यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, शरद पवार असतील हे सहभागी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकीकडे विरोधक जे आहेत ते या मोर्चाला पाठिंबा देताना दिसत आहेत, तर अं, सत्ताधारी देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत.
देशमुखांची हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करत नाही. जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल. मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं सी I डीकडे प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे.
दादा, तुमच्या पक्षाचे धस जेव्हा असा आरोप करतात ते इनडायरेक्टली तुमच्या पक्षाच्या प्रमुखांच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन घेतात असं नाही वाटत?
काय काय
धस ज्याप्रमाणे सभागृहामध्ये टीका करत आहे तुमच्या मित्र पक्षाच्या मंत्र्यावरती, याशिवाय यंत्रणेवरती सुद्धा ते ऑब्जेक्शन दाखवत आहेत. अशा वेळी पक्षप्रमुख गृहमंत्री असतील म्हणा किंवा मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती इनडायरेक्टली ऑब्जेक्शन होत नाही का सुरेश धसांचं?
ते मला असं वाटतं ज्यांना त्यांना ज्याचा त्याचा अर्थ काढावा. आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे.
अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी कोणी सहभागी होणार नाही. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी सहभागी होतील.
घेऊ.
मोर्चात सहभागी होतील का पण
सहभागी होणार बीडला जो
बीडच्या सहभागी होणार का?
अठ्ठावीस.
या विषयामध्ये ज्याला ज्याला गांभीर्य त्यांनी आम्ही काही कोणाला थांबवलं नाही की सहभाग घेऊ नका म्हणून. पक्षाचा असा कुठलाही आदेश नाहीये की कोण्या मोर्चात जाऊन कोण्या मोर्चात जाऊन, असा आदेश नाही आहे आमचा.
असं काही वाटतं या दोन्ही घटनांवर परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतं? परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण होतं असं तुम्हाला वाटतं?
काही घटना घडली या देशात तरी राजकारण करतातच लोक, पण घटना गंभीर आहे. या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
तर मित्रांनो, जालना शहरातील, जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरातील चालू आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.